बरं, हिंदीत काम करत असते तर पैशाचं सुख असतं, मराठीमध्ये ते पण नाहीये ना, खूप कमी पैसे आहेत.
खूप जणांकडून ऐकलंय.
हो, आणि it's a म्हणजे मला असं वाटतं it's only a passion. मराठीत काम करणं सिरियलमध्ये हे पॅशन आहे. तुम्हाला जर ते पॅशन नसेल तर मराठी अभिनेत्री किंवा अभिनेत्यांना पैसे मिळत नाहीत. आता सिनियर अभिनेते आहेत ज्यांना मिळतात, पण असं नाही की भरमसाठ पैसे मिळालेत. आणि जे हिंदी सिरियलवाले जे करतात की एक सिरियल घेतात आणि त्यांची घरं मुंबईत होतात, त्यांच्या गाड्या होतात, असं मराठी इंडस्ट्रीत होत नाही. आणि आत्ता चॅनलमुळे म्हणू देत किंवा इतर प्रेशर, प्रेक्षक चॅनललाही प्रेशर आहे. कारण काय होतं, लोकांना सतत नवीन हवंय कोरोनानंतर.
बरोबर.
त्यांना तर वीस मिनिटाच्या एपिसोडमध्ये काही नाट्य घडलं नाही की त्यांचा टी आर पी घसरतो.
बरोबर.
टी आर पी घसरला की तीन चार दिवसात ते चॅनल म्हणतं हे बदला, हे कथानक चालत नाहीये, ते बदला, ते कथानक चा अरे कथानक चालत नाही म्हणून सफर ॲक्टरनी का व्हायचं, कशासाठी व्हायचं? सफर कोणी झालं पाहिजे की बाबा लेखक आणि चॅनल, आणि मग ॲक्टर मरमर मरतोय.
बरोबर.
माझे एक दिवस अडोतीस दिवस भरले होते, अडोतीस सलग डे अँड नाईट शूट केलंय.
सलग अडोतीस दिवस.
गणपतीची सुट्टी हवी तीन दिवस म्हणून आम्ही तीन दिवस सकाळी रात्री सकाळी रात्री असे, म्हणजे ज्या दिवशी शूटिंग संपलं त्या दिवशी आमच्या डिरेक्टरला दिसत नव्हतं, कारण ॲक्टरला मध्ये मध्ये गॅप मिळते, ॲक्टर झोपू शकतो, डिरेक्टर आणि बाकीचे सगळे टेक्निशियन, लाईट्स लाईट्समन आणि हे सगळे कॅमेरामन थकले ते, त्यांना दिसेनासं झालं समोरचं.
ॲक्टर चेंज होईल, डिरेक्टर चेंज नाही होत.
तीन दिवस सलग करत होतो आम्ही शूट, तेव्हा आमचे चार एपिसोड निघाले आणि म्हणून आम्हाला दोन दिवस सुट्टी दिली.